तुम्हाला माहिती आहे का, कर्नाटक राज्यामधलं एक असं गाव जिथं 100पेक्षा जास्त मंदिर आहेत, किंवा एक गाव ज्यामधल्या मंदिरांना तिथल्या समाज घटकांवरून, काही लोकांवरून, तर त्या मंदिराच्या विशिष्ट आकारावरून, विशिष्ट प्रकारावरून सुद्धा नावं पडलेली आहेत. जवळजवळ 1400 वर्षांआधी या दख्खनेमध्ये बांधण्यात आलेल्या सर्वात सुरुवातीच्या काही मंदिरांपैकी असणारं एक गाव, जिथं चालुक्यांना किंवा बदामी चालुक्यांना आपली धार्मिक राजधानी करायची होती, असं गाव Aihole. आणि याच ऐहोळेविषयी, चालुक्यांच्या स्थापत्याविषयी आणि त्या गावातल्या काही गमती जमतींविषयी आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहेत. नमस्कार, माझं नाव ketan आणि जिंदगी वसूलच्या pura-paryatan सिरीजमध्ये आज आपण जाणून घेणार आहेत Aihole गावामधील मंदिरांविषयी. Aihole उत्तर कर्नाटकामधील अतिशय सुंदर पण छोटंसं गाव. या गावामध्ये दर 2 ते 3 घरांमागं एक मंदिर आहे. या गावात जवळजवळ 100पेक्षा जास्त मंदिरं आज अस्तित्वात आहेत. बदामी चालुक्यांपासून म्हणजे 6व्या शतकापासून ते अगदी विजयनगर साम्राज्यापर्यंत म्हणजे 15व्या 16व्या शतकापर्यंत या गावामध्ये अनेक मंदिरांची निर्मिती झालेली. प्रत्येक मंदिरांचा एक समूह, प्रत्येक मंदिरांचा एक गट या गावाच्या वेगवेगळ्या भागामध्ये पसरलेला आहे. या गावामधली सर्वात सुंदर, सर्वात भव्य आणि सर्वात पुरातन मंदिरं बांधण्याचा जो मान आहे तो जातो बदामी चालुक्यांकडे. आणि या बदामी चालुक्यांमधला जो सर्वात पराक्रमी राजा होऊन गेला पुलकेशी दुसरा, या पुलकेशी दुसऱ्याला कदाचित या Aihole गावाला आपली धार्मिक राजधानी करायचं असावं अशा पद्धतीचा अंदाज अनेक अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. या पुलकेशी दुसऱ्याच्या काळामध्ये Aihole गावामध्ये भरपूर मंदिरं बांधण्यात आली. त्या मंदिरांची नावं सुद्धा फार वैशिष्ट्यपूर्ण आहेत, जसं की रावणफाडी केव. खरं तर या रावणफाडी लेणीला रावलफाडी अशा पद्धतीचं नाव देण्यात आलेलं होतं, पण काळाच्या ओघामध्ये त्याचा अपभ्रंश होत गेला आणि त्याला आज आपण म्हणतो रावणफाडी केव. या लेणीमध्ये एका बाजूला आपल्याला नटराज दिसतो, जो आपल्या हातामध्ये साप घेऊन नाचतोय. त्याच्या बाजूला सप्तमातृका दिसतात, ज्या उभ्या आहेत आणि त्या नटराजाच्या संरक्षणामध्ये आलेल्या आहेत. संपूर्ण दख्खनेमध्ये नृत्य करणाऱ्या या नटराजाच्या सोबत सप्तमातृका कोरण्याचा हा प्रकार पहिल्यांदाच आपल्याला आढळतो. याच लेणीमध्ये एका बाजूला आपल्याला गंगावतरण दिसतं, तर दुसऱ्या बाजूला आपल्याला अर्धनारीश्वराचं शिल्प दिसतं. इथे विष्णूही आहे, इथे आपल्याला महिषासूर मर्दिनीही दिसते, इथं कार्तिकेयही दिसतो. एकूणच काय तर शिवपरिवार, शिवपरिवारातील महत्त्वाच्या देवता, त्याचप्रकारे वैष्णव यांचं एकत्रित स्वरूप किंवा एकत्रित मूर्त्यांचं अंकन या रावणफाडी केवमध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या रावणफाडी लेणीच्याच बाजूला असणारं एक मंदिर, रावणफाडी हे Aihole गावामध्ये निर्माण करण्यात आलेली सर्वात पहिली धार्मिक वास्तू असावी असा अभ्यासकांचा अंदाज आहे. त्याच्या बाजूला आहे हुच्चीमल्ली गुडी. हुच्चीमल्लीचे दोन अर्थ होतात. कन्नड भाषेमध्ये हुच्चीमल्लीचा अर्थ होतो वेडसरबाई किंवा वेडीबाई, आणि त्याचा दुसरा अर्थ होतो जास्मिनच्या फुलांचा तलाव किंवा एकत्र जास्मिनच्या फुलांचा असणारा गुच्छ. या हुच्चीमल्ली गुडी या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिरामध्ये नागर शैलीमधले काही एलिमेंट्स आपल्याला दिसतात.
मुळात आपला हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे की मंदिरांची शैली ही हेमाडपंथी शैली असते. इंटरलॉकिंग पद्धतीने मेल फिमेल दगड एकमेकांमध्ये गुंतवून जे मंदिरं निर्माण करण्यात येतात त्यांना आपण हेमाडपंथी म्हणतो. ही मिसकन्सेप्शन आहे, हे मिथ आहे. कारण हेमाडपंथी शैली किंवा हेमाद्रीचा जन्म महाराष्ट्रात होण्याच्या जवळजवळ 800 वर्षाआधी ही मंदिरं बदामी चालुक्यांनी कर्नाटकामध्ये किंवा दख्खनीमध्ये उभारलेली आहेत. याही मंदिरांमध्ये आपल्याला मेल फिमेल प्रकारचं जी काही एक मिथ आपण सांगतो अशाच पद्धतीच्या दगडांची रचना केलेली दिसते. एकावर एक दगड रचून ही मंदिरं बांधलेली आहेत. आणि या मंदिरांमध्ये सुद्धा आपल्याला विविध प्रकारच्या नागर शैलीचे जे उत्तर भारतातील शैली आहे मंदिरांच्या तीन शैली, नागर शैली जी उत्तर भारतामध्ये आहे, वेसर शैली जी महाराष्ट्र किंवा दख्खन प्रदेशामध्ये असल्याचं अभ्यासक सांगतात, आणि त्याच्यानंतर द्राविड शैली जी दक्षिण भारतामध्ये आहे. त्यामधल्या या उत्तर भारतीय मंदिरांच्या शैलीचा प्रभाव आपल्याला या मंदिरावर आढळतो. या हुच्चीमल्ली गुडी मंदिरामध्ये आपल्याला मुखमंडपामध्येच कार्तिकेयाचं शिल्पही कोरलेलं दिसतं. या हुच्चीमल्ली गुडीसमोर एक खूप मोठी पुष्करणी आहे आणि या चालुक्यांनी जी जी मंदिरं बांधली त्या मंदिरांच्या समोर नैसर्गिकदृष्ट्या पाण्याचा स्रोत उपलब्ध असेल तर, आणि जर पाण्याचा स्रोत उपलब्ध नसेल तर जाणून बुजून तिथे पुष्करणीची निर्मिती करून मंदिरांची निर्मिती केलेली. त्यांचं असं म्हणणं होतं की वेदांमध्ये किंवा पुराणांमध्ये असे उल्लेख आहेत की जिथं कुठं देवाचा वास असतो त्या ठिकाणी सुंदर फुलांची बाग असते आणि त्या प्रसन्न वातावरणामध्ये देव तिथे वास करतात. आणि हीच कन्सेप्ट घेत चालुक्यांनी या पाण्यासोबत आपलं वेगळं नातं जपलंय, धार्मिक नातं जपलंय. या चालुक्यांनी जी काही मंदिरं बांधली, आपली महत्वाची शहरं स्थापन केली, ही सगळी मलप्रभा नदीच्या किनारी आहेत आणि हे Aihole गाव सुद्धा मलप्रभा नदीच्या किनारी आहे. या Aihole गावाविषयी एक पुराणकथा सांगण्यात येते. ही पुराणकथा जोडल्या गेलेली आहे परशुरामासोबत. असं म्हणतात की परशुरामाने ज्यावेळेस या पृथ्वीला निक्षत्रिय केलं त्यावेळेस त्याने तिची रक्ताने भरलेली कुऱ्हाड या मलप्रभा नदीच्या किनाऱ्यावर धुतली. या मलप्रभा नदीच्या किनारी एक दगड परशुरामाची कुऱ्हाड म्हणूनही दाखवण्यात येतो आणि त्या मलप्रभा नदीमध्ये ती कुऱ्हाड धुतल्यामुळे त्याच्या रक्तानं आजूबाजूचा पूर्ण प्रदेश हा लालसर झालाय, लाल रंगाचा झालाय असं सांगण्यात येतं. अर्थात ही पुराण कथा आहे. याच्याच बाजूला असणारं वातापी गाव म्हणजेच आजचं बदामी, आतापी वातापी राक्षसातल्या वातापी राक्षसावरून त्याचं नाव पडलंय. धुळखेड नावाचे गाव ऐहोळेपासून जवळ आहे. त्या धुळखेडमध्ये दक्षाने यज्ञ केला होता आणि तिथंच सतीने त्या अग्निकुंडामध्ये आपले प्राण अर्पले होते अशी कथा आहे. एकूणच काय तर हा ऐहोळेचा जो परिसर आहे हा अशाच पुराणकथांनी व्यापून गेलेला आहे. या ऐहोळेमध्ये बरीचशी मंदिरं आहेत जी काही समाजाच्या नावावरून त्या मंदिरांचं नाव ठेवण्यात आलं. जसं की तिथं बोयारगुडी आहे, जे मासेमारी करणाऱ्या लोकांच्या समूहाचं जिथं वास्तव्य आहे त्या वस्तीमध्ये ते मंदिर आहे म्हणून त्याला बोयारगुडी नाव दिलंय. गौडारगुडी आहे, गौड समाजाच्या वस्तीमधलं गाव म्हणून गौडारगुडी.
त्याच्याच बाजूला जर आपण बघितलं तर तिथं आपल्याला न्हावी समाजाची वस्ती दिसते. तिथं नाडारगुडी नावाचं एक मंदिर आहे. लाडखान नावाचं एक मंदिर या गावामध्ये आहे. लाडखान मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की संपूर्ण Aihole गावात एकाही मुसलमान व्यक्तीचं आज आपल्याला घर पाहायला मिळत नाही. पण या लाडखान मंदिरामध्ये 1980 किंवा त्याच्याही आधी लाडखान नावाचा एक मुस्लिम व्यक्ती राहायचा, मुस्लिम दरवेशी राहायचा आणि त्या व्यक्तीच्या नावावरून त्या मंदिरालाच नाव पडलं लाडखान. हे शिवमंदिर आहे आणि या मंदिरामध्ये बदामी चालुक्यांनी आपलं राजचिन्ह करून ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला वराह दिसतो, शंख दिसतो, चक्र दिसतं आणि एक स्तंभ दिसतो. कदाचित तो चालुक्यांच्या राजस्तंभाची प्रतिकृती असावा. चालुक्यांनी आपलं राजचिन्ह या लाडखान मंदिरामध्ये करून ठेवलं आणि या लाडखान मंदिराच्या समोर आपल्याला दुर्गा मंदिर दिसतं. मुळात या मंदिराचं खरं नाव काय हे आजही कुणाला माहीत नाही, कारण मंदिराच्या गर्भगृहामध्ये कुठलीही मूर्ती अस्तित्वात नाही. पण या मंदिरावर ज्या वेळेस 1880 नाही, ह्या मंदिरापासून रिपीट घेऊ. पण या मंदिरावर ज्यावेळेस 1780 मध्ये मराठ्यांनी वर्चस्व प्रस्थापित केलं आणि या मंदिराच्या शिखरावर एक खूप मोठा बुरुज बांधण्यात आला, तर त्यावेळेस हे मंदिर दुर्गा किंवा एका दुर्गाप्रमाणे भासू लागलं, एका किल्ल्याप्रमाणे भासू लागलं. 1876 मध्ये ज्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा तिथं जेम्स बर्गेस नावाचा इंग्रज अधिकारी Aihole गावाला व्हिजिट करण्यासाठी आला, त्यावेळेस त्यानं आजूबाजूच्या लोकांना विचारलं असता त्याला कळलं की या मंदिरावर बुरुज बांधलाय आणि म्हणून त्याने या मंदिराला नाव दिलं दुर्ग टेम्पल. त्याने त्याची स्पेलिंग लिहिली DURGA आणि पुढं टेम्पलची स्पेलिंग त्याने लिहिली आणि नंतरच्या काळामध्ये अभ्यासकांनी हा संदर्भ घेत या मंदिराला नाव दिलं दुर्गा टेम्पल किंवा दुर्गा मंदिर. पण मुळात हे मंदिर दुर्गेला नाही तर सूर्य आणि विष्णू यांच्या एकत्रित रूपाला म्हणजेच सूर्यनारायण किंवा आदित्यनारायण या रूपाला समर्पित असल्याचा एक छोटासा शिलालेख या मंदिराच्याच बाहेर कोरून ठेवलेला आहे. तशाच प्रकारच्या मूर्त्यांचं अंकनही या मंदिरांवर केलेलं आहे. आणि जी दुर्गेची मूर्ती सांगण्यात येते ती दुर्गेची मूर्ती मंदिराच्या बाहेरच्या बाजूला कोरलेली. हे एक सगळ्यात मोठं मिथ या Aihole गावाशी जोडलं गेलेलं आहे. पण या मंदिराला, दुर्गा मंदिराला दुर्ग हे नाव सुद्धा मराठ्यांमुळे पडलेलं आहे. याच गावामध्ये असणारं आणखीन एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर म्हणजे मेगुती मंदिर. हे मेगुती मंदिर एका जैन मेगुती नावाच्या एका टेकडीवर प्रस्थापित आहे आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिराला दोन गर्भगृह आहेत आणि हे मंदिर दोन मजली आहे. पहिल्या मजल्यावर जैन तीर्थंकरांची मूर्ती आहे आणि त्याच्या वरच्या मजल्यावर सुद्धा एक गर्भगृह आहे, पण त्यातली मूर्ती आपल्याला पाहायला मिळत नाही. कोल्हापूरला असणाऱ्या मंदिरामध्ये, महालक्ष्मी मंदिरामध्ये दोन गर्भगृह आहेत. महालक्ष्मी देवीच्या वर आणखीन एक मंदिर आहे आणि एक गर्भगृह आहे असं आपण म्हणतो. पण या मंदिराची निर्मिती ऐहोळेमधल्या या मेगुती मंदिराच्या जवळजवळ 500 ते 600 वर्षानंतर झालेली. दख्खन प्रांतामध्ये दोन गर्भगृह किंवा दोन मजली मंदिरं बांधण्याचा हा प्रकार जवळजवळ 6व्या 7व्या शतकापासूनच चालू होता. याचं उदाहरण आपल्याला या मेगुती मंदिरावरून कळतं.
हे मेगुती मंदिर रविकीर्ती नावाच्या एका पुलकेशी दुसऱ्याच्या मंत्र्याने बांधलेलं आहे. आणि या रविकीर्तीने त्या मंदिरावर तसा एक शिलालेख सुद्धा कोरून ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये तो म्हणतो, या मंदिराची निर्मिती भारताचं युद्ध झाल्याच्या 3735 वर्षांनी केलेली. भारताचं युद्ध म्हणजे महाभारताचं युद्ध, आणि महाभारताचं युद्ध झाल्याच्या एवढ्या एवढ्या वर्षांनी या मंदिराची निर्मिती झाली असं तो सांगतो. तो स्वतःची तुलना भारवी आणि कालिदास अशा कवींसोबत करतो. तो या मंदिराची निर्मिती झाल्याचं सालही देतो आणि ते या मंदिराचं निर्मितीचं साल आहे इसवी सन 634 ते 638. आणि या मंदिरामध्ये एक विशेष उल्लेख आहे. हा सांगतो की पुलकेशी दुसऱ्याचं 99,000 ग्रामक्षेत्र असलेल्या 3 महाराष्ट्रावर राज्य. आता 99,000 ग्रामक्षेत्र असलेले 3 महाराष्ट्र कोणते, त्यांचा प्रदेश कोणता, किंवा हे नेमके 3 महाराष्ट्र म्हणजे आजच्या भारताच्या भूराजकीय पार्श्वभूमीवर कुठले प्रदेश असावे त्याच्याविषयी अभ्यासकांना कसलीही कल्पना नाही. परंतु पुलकेशी दुसऱ्याचं राज्य महाराष्ट्र नावाच्या एका प्रदेशावर होतं आणि महाराष्ट्र हे नाव इसवी सन 634 ते 638 या पिरियडमध्ये सुद्धा अस्तित्वात होतं, वापरात होतं, याचा स्पष्ट लेखी पुरावा आपल्याला मिळतो. आणि विशेष गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र या नावाचा इतिहासातला सर्वात पहिला लिखित पुरावा हा त्याच ऐहोळेमधल्या मेगुती मंदिरावरच्या भिंतीवर कोरून ठेवलेला आहे. असेही या महाराष्ट्राचं आणि चालुक्यांचं एक वेगळं नातं आहे. नंतरच्या कालखंडामध्ये पुलकेशी दुसऱ्याचा पल्लव राजासोबत युद्ध करत असताना मृत्यू झाला. त्याच्यामुळं या पुलकेशी दुसऱ्याच्या कारकिर्दीतलं इतर बांधकाम इथं परत आपल्याला आढळून येत नाही. परंतु ही टेम्पल बिल्डिंग ॲक्टिव्हिटी, मंदिर निर्मितीची प्रक्रिया पुढे जवळजवळ 1000 वर्ष चालली आणि विजयनगर साम्राज्यामध्ये सुद्धा इथे खूप मोठं मंदिर बांधण्यात आलं, जे आज रामलिंग मंदिर समूह म्हणून ओळखलं जातं. या गावाची जी जत्रा आहे ती गावाची जत्रा याच विजयनगर काळामध्ये उभारण्यात आलेल्या लाकडी रथाच्या मिरवणुकीने होते. आणि मागच्या 500 वर्षांपासून विजयनगर कालखंडातील जत्रेचं जे काही एकूण स्वरूप आहे, जी एक प्रथा आहे, ती आजही या गावातल्या लोकांकडून पाळण्यात येते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Zindagi Vasool यूट्यूब चॅनलवर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या विषयांचं व्हिडिओज किंवा वेगवेगळ्या विषयांची माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा आणि जिंदगी वसूलच्या सर्व व्हिडिओजना लाईक करायला, कमेंट करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.